Finally today we are going to eat
Chinese.
Chinese because of
कारण की आज आम्हाला काय हुकी आले. काय म्हणतात इंग्लिश मध्ये हुकीला?
तलब.
हा, नाही, इंग्लिश मध्ये.
हे मराठीत म्हणतात.
हुकीला इंग्लिशमध्ये तलब म्हणतात आणि मराठीमध्ये बापरे, पैसे मिळाले.
अरे त्याला कुठे झालं इथे?
Thank you very much. उजव्या हातात द्या.
उजव्याच हाताने आणि आम्ही पण उजव्याच हाताने देतो.
हां,
तुम्ही चुकीच्या हातात घेऊन बारीक नाही
त्यांनी सिम्पल आउटफिट वेअर केलं आहे.
आउटलेट
थोड्या वेळाने कटलेट म्हणतील.
<laughs> सिम्पल आउटफिट वेअर केलं आहे आणि मी एकदम भारीवाला आउटफिट घातलं आहे, टी शर्ट आणि जीन्स, पुराणी जीन्स.
मी पण
ऐश्वर्याने पण टी शर्ट आणि जीन्स घातला आहे.
नवीन जीन्स आणि नवीन टी शर्ट आहे.
आणि यांचं आउटफिटमध्ये काय आहे? यांच्या आउटफिटमध्ये आहे, काय आहे ते,
हे काय आहे नक्की? टॉप आहे हा.
क्या बोलते उसको,
कपडे घातलेत ना.
ड्रेस ड्रेस आहे, शर्ट पॅन्ट आहे. आणि आता just we will be going to eat
ड्रेस नाहीये तो, top आहे तो, top.
Top आणि track म्हणतात,
the top and track.
Track नाही तो, एवढीशी ट्रॅक असते ती.
जेगिन्स जेगिन्स म्हणतात.
आजकाल मुली
आम्ही ले नाही लेगिन्स आहे.
and final light cut off. चलो,
पण तो कॉमेडी नाही, तो तिला तिथं मोठी झाली नाही हैदराबाद.
टिक्का है, चिकन टिक्का तीन जण ना?
waiting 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 waiting, 1 2 3 4 waiting.
ते कशाचे असतात तिला सांग म्हणजे जायचं.
किती वेटिंग, किती वेटिंग.
हां,
मटणाचे पीस
1 2 3 4 1 2 3 4. इथे वरचं फॅमिली डिनरसाठी चांगलं आहे ना, एक चांगली गोष्ट आहे.
लास्ट टाइम आपल्याला सांगितलं नाही त्यांनी वर.
चिकन या व्हेज?
हां,
वेज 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 ना, इनको चिकन पसंद
बघ, जाता जाता काय म्हणणार.
एवढंच खायचं आणि परत जायचं आपण. हां, इतकंच खाऊन जायचं परत, इतकंच खायचं आणि परत जायचं आपण.
नवीन पिक्चर मधला
नाही,
ठेव ना तुझा पण.
का?
ते खाण्यासाठी आलोच नाही. त्यांनी दिलंय म्हणून खाते. आम्ही हे खाण्यासाठी आलो नाही.
खायला असतं वेळ.
हे कुठे आहे आम्हाला
मला इच्छाच नाही झाली हे बघून.
मागू दे पुढे.
मी सरासर असं खात होता.
आणि आपलं डायरेक्ट
ओके,
बरं झालं ठेवून दिली.
अरे तेरे को ऑर्डर नहीं है।
ईश्वर
अब ये मेरे लिए भाई,
हर बार तो पानी गिरा ही देती है। नया बता।
मला पण दे.
हात पकडले.
चलो, हो गया अपना.
70 घेतले ना, किती घेतले?
हां, तर आमच्याकडे बाजरीचे वडे आणि मसुराच्या डाळीची आमटी असं खाण्याची पद्धत आहे. हां, तो चांगलं लागतं म्हणजे. पण बघा, ज्यांनी केलं त्यांनाच विचारतं कसं झालंय, चांगलंच झालंय.
छान झालं.
तर आता असं म्हणून चालत नाही की मी नवरा आहे आणि मी हे सगळं करणार नाही किंवा मी किचनमध्ये बघणार नाही, बायकोला किचनमध्ये मदत करणार नाही, असं म्हणू शकत नाही. याचं कारण तुम्हाला प्रामाणिकपणे खरं सांगतो की आता इथे आवराआवरी चालू आहे बघा,
नाही होते.
ते हातात घेऊन होते मी.
कारण हिच्या शाळेची तयारी असते
हा फक्त हे बसायला हवं तेवढंच ते.
काय बसायला?
आणि त्याच्यामुळे मग आम्हाला
हे हे हे
मग ती साधी पिशवी परवाची आहे ना.
असं आहे की
त्याच्यात घुसेल ते.
एक बाजूला हिची तयारी करायची असते, एक बाजूला तिचं जेवण असतं आणि जर का आपण घरामध्ये असेल, ऑफ ड्युटी असताना,
मग
एवढ्याच्यात घुसेल.
घरामध्ये असताना
बघ ना घुसतंय का.
थोडीशी मदत करावी लागते. कारण मग तसं नाही केलं तर इतकी लास्ट मोमेंटला इतकी घाई होते ना की
मग झालं, काय हवंय आणखीन? हे बघ.
निघेल ना?
नाही निघेल, तू नको टेन्शन घेऊ.
अनबिलिव्हेबल घाई होते आणि थोडीशी
जर आहे बघ, काढशील ना तेव्हा थोडं असं करून काढ, असं करून, असं कर आणि वर उचल.
एक्झॅक्टली थोडीशी मदत करावी लागते.
आधी हे खाली कर मग.
सो सॉरी गो. आणि तो इकडे करपायला आले वाटतं. बापरे बापरे, बघा असं पण होतं कधी कधी. ठीक आहे, बच गए बस. गॅस बंद करून टाकूया आपण आणि we will be waiting. I don't know.
की नाही?
हां बरोबर, काय म्हटलीस तू?
मग
काय ईश्वरी चिडली का?
Prajakta,
चिडली मला सांगू दे सगळ्यांना, मला सांगू दे. सांग सांग सांग, बोल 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 बोल.
Prajakta जानेवारी महिन्यापासून बाहेर पडणार आहे जॉबसाठी.
जॉब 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 करणार आहे जॉब.
कारण ना
बघा पाया पडते ईश्वरी.
ही मुलगी अजिबात ऐकत नाही, ही मुलगी अजिबात ऐकत नाही आणि आता माझे पेशन्स संपले तिला ओरडून.
आ? आज बाकी Prajakta खरंच बरोबर बोलली की जानेवारीपासून ती जॉब जॉईन करणार आहे, कारण ईश्वरी काय तिचं ऐकत नाही, कामं
नीट कर ना. हे इथे नीट लाव.
पेशन्स संपतात माझे.
पेशन्स संपतात.
अगं तू का नवीन क्लिप नाही वापरत?
वापरली ही पाटी लावायची आहे फक्त हे.
काय गरज नाही, आहेत ना आणलेल्या.
अरे खूप जोरात बसते.
मग नवीन कशासाठी आणल्या त्या? त्यासाठीच आणल्या.
आणि तुम्हाला खरं सांगतो, हा डेलीचा सीन आहे, हा सीन डेलीचा आहे, प्रत्येक घरातला आहे.
तू जोरात बसते खूप. बघू दुखतंय
मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये असेल. आणि मला असं बऱ्याच वेळा वाटतं की खरंच
थांब, नवीन आहेत ना त्यामुळे ते जरा
पूर्ण हलते मग.
ही आमचं एकुलतं एक अपत्य असताना हे इतकं बोंबाबोंब आहे.
ती कशी डोकं टेक.
जर का 2-3 मुलं असते तर काय झालं असतं?
नको, गरज नाही.
ओ जरा इकडे या ना, काय बोलताय तुम्ही? 2-3 मुलं असते तर कसं काय केलं असतं मॅनेज?
I I I I I I
नको ते 2-3 मुलं,
हा
I.
एक कितीच भरपूर आहेत आम्हाला.
एक आहे ते भरपूर आहे म्हणे.
जरा पकडा तुम्ही, पकडा
मग काय
हा?
नीट नीट.
त्याचं करता करता आम्हाला पळता भुई थोडी होती.
हा घे,
अरे पकड.
बस घे.
हा पकडलं, घे भर लवकर. अजून काय राहिलं डब्यात भरायचं?
टिफिन वॉटर बॉटल भरली का?
टिफिन, वॉटर बॉटल, अमुक तमुक प्रोजेक्ट.
आयडी, रुमाल कुठे आहे?
तुम्हाला नाही आहे.
मग रुमाल नाही आहे.
भाई किसी ने सही बोला है कि माँ को 10-10 हाथ होते हैं. खरंच खरी गोष्ट आहे.
हे काय आहे?
झालं काय? माकड म्हणजे त्रास म्हणजे तूच.
<laughs> ऑन स्क्रीन अपमान. चला दुपारची ड्युटी आहे, त्याच्यामुळे पटपट आवरलं घरातून. घरी काय हवं नको ते आणून दिलं आणि आता उन्हातून ड्युटीला चाललोय. गाडी इकडे पार्क केली आपण, नशीब लवकरात लवकर जागा पण मिळाली.
कंटाळा आलाय.
हा यार खूप कंटाळा आला खूप. काय करायचं, रोज माणसाने कामावर जायचं, ऑफिसला जायचं, परत यायचं आणि किती करणार ना माणूस, किती करणार. असं वाटतं की सगळं सोडून द्यावं, जुगारून द्यावं, मस्त गावी जावं, आपलं छोटीशी शेती असेल तर ती करावी. अर्थात नाही आहे, पण असं वाटतं की गावी जाऊन शेती करावी. आता खूप लोकांना वाटतं की माणसं नोकरीला जातात, चार पैसे कमवतात, त्यांची मजा असते, पण खरंच नाही हो, खरंच नाही. अगदी शपथेवर सांगतो की नोकरी करणारा प्रत्येक माणूस हा त्याची आवड म्हणून नोकरी नाही करत. त्याला असं वाटत असतं की आपलं घर भागलं पाहिजे म्हणून नोकरी करतो. मी पण चाललोय ऑफिसला. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.